काय फुगायचं नाही.
तुझं पोटच फुगणार बघ. अरे पण मला सांग किती वरस झाली या स्वरा सोड. या स्वरामुळे तीन बायका गमावून बसल्या. मी आपली होती म्हणून चौथी मिळाली तुला.
मेल्या तर मेल्या.
अरे मेल्या तर मेल्या काय? अरे संसारात एक पोर नाही बघ. अरे पोर नाही म्हणजे जमा किती वरस हा नागोबा पुजायचा रे.
हाय तो कू
अरे हाय तो, मी तुला हात जोडते बाबा, पुढल्या वर्षी तरी हळदी कुंकाला फिरायला दे.
मेली हळदी कुंकुला जाते हा, लाजी करायचं बसती हा.
अरे मला अरे तू जर मेला तर हळदी कुंकाला कशी जाणार म्हणून तुला सांग.
हा हा फिरून दे आता. हा सोडा मी सोडायचा, सोडा सोडायचा नाही.
अरे स्वरा कमी खा. हा होय तर हा घे घे खा स्वरा खा आणि लवकर एकदा मर मोकळा जा.
हा सोडा घ्यायचा.
अरे किती वेळा तुला सांग तुला काय झालं का तू?
येऊन जाऊन सोड्यावर जाते. तुला काय वाटलं ऐकून घ्यायचं
अरे तुला काय वाटलं? तुला ऐकून घ्यायचं मी तुला
मी ऐकून घ्यायचं नाही.
बघितलं हा माझा गोवा. अरे बायकोला बघितलं तो जागेवरून पडला बघ. आणि जवा तवा बायकोला बायकोला मारायला धावतो का रे? सोड, मारायला धावतो, सोरा खातो आणि बायकोला मारायला धावतो.
ए घो आहे तुझा घो.
हा घो कसला घो? उठ, दोन्ही टेकव, एक एक टेकव. पहिला तो टेकव, दुसरा टेकव. हा टेकले.
नको
नको, तो नंतर आहे तिथं जातो. आणि तुझं काय चालू आहे तिथं?
खायला,
मी काय म्हणते तुला, तुला काय काय हवं?
खायला दे.
अरे जवा तवा माझ्याकडे आला की खायला दे खायला दे, कुठून देऊ खायला?
वरल्या रानामध्ये गेलो होतो, भूक लागली फिरून फिरून
अरे पण तू घरात कधी काय आणलं नाही तर खायला कुठून देणार तुला?
मला भूक लागली या.
ये बघ आता सोरा खाल्यानंतर थोडस खायला हवं.
हा या
तुला खायला हवं, येते खायला. हा खाली बस, खाली बस, खायला दे.
स्वरा स्वरा
हा सोरा घे. तुझा सोरा कुठे आहे? आधी पहिला सोरा खाणे मग हा खायला हवं, खाणार येते खायला. ये बघ तुझ्यासाठी काय आणलं बघ, तुझ्यासाठी आणलं मी.
पाया पड घेऊन बघ.
मी घेते का? अरे तूच खातो दारू आणि मला सांगतो पाया पड म्हणून. ये तू खा आणि तूच खाय.
असं तू जावत ना.
मी तुझ्यासाठी चटणी आणली, चटणी चटणी आणली आणि भाकर बी आणली.
हा
होय तर. अरे आम्ही भिल्लांची आमची जात आहे, भिल्लांची आमची पंगत बसली. आम्ही रानात एका झाडाखाली बसायचं, कुठंतरी खायचं, पण मुक्यानं खायचं का रे? अरे पंगत आहे ती भिल्लांची. अरे पंगत बसली भिल्लाची रे चटणी भाकर.
पंगत बसली भिल्लांची रे भाकर कुत्र्याची. जोंधळ्याच्या केळ्यांची त्या केळीची ती केळीची ती भाजीची रे पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर चिकल्यांची. पंगत बसली भिल्लांची रे ती भाकर चिकल्यांची. जोंधळ्याच्या पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर चिकल्यांची. पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर चिकल्यांची.
त्याचा आला हात हे उद्याला खातो.
तुझ्यासाठी लागत नाही, तुझी काळजी आहे,
हे बघ, मला पाहिजे काळजी, मी अगोदरच बाजूला करून ठेवते गपचूप.
तुझ्यासाठी ठेवतो,
मला गरज नाही बघ. आता खा तू, उद्याला खा, नरम करून ठेवलंयस ना, खा उद्या. हा, मला नको, तूच फिरतोस इकडे, तूच खा.
तुला ठेवतो, इथं ठेवतो.
हा, आता काय करतो हे काय बघ, तोंडाला लागलं ना तुझ्या मिश्या बघ, मी नाही झाडाची मर तसा हो. मी अल्ला गहू तरी तसा हवा मिशा फुलवायला.
पाय दुखते.
तुझे पाय दुखताय, हा, दोन्ही दे. आणि मेला चक्र तिकडं फिरत होता.
आवळो, आवळो,
आवळ पाय
अहो कुणी आहे का?
अरे आवळो
अहो कुणी आहे का?
आवळो
अहो कुणी आहे का?
ए कोणतरी आला वाटतं, हे लवकर
अहो कुणी आहे?
अरे बापरे, काय रे हात कसा पेटतो? काळजाचं पाणी करून टाकलं हे सगळं लकलकता. हा कुठून आला रे बा तू?
राज दरबारातून आलाय.
राजाचा दोन्ही धरू, एक धरू नको.
हो रमा. लक्षात राहा नाट्यरसिको संतोष.